नमस्कार, मी भाग्यश्री गुरुनाथ गावित. आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. कुक्कुटपालन म्हटलं की सर्वात जास्त खर्च हा फीडवर होत असतो. हा खर्च जर आपला पन्नास साठ टक्क्यांपर्यंत जरी कमी करता आला तरी आपण यशस्वीरित्या कुक्कुटपालन करू शकतो आणि आपल्याला पाहिजे तसा नफा आपण याच्यामधून घेऊ शकतो. तर हा पन्नास साठ टक्के फीडवरचा खर्च कमी करायचा म्हटला तर आपल्याला स्वतःला कोंबड्यांसाठी कमीत कमी खर्चात किंवा मग फ्री ऑफ कॉस्ट फीड तयार करावं लागेल. तर तुम्ही बघू शकता, आपण कोंबड्यांना फीडसोबत रात्रीचा शिल्लक राहिलेला भात, वेस्टेज भाजीपाला, हायड्रोपोनिक पद्धतीने तयार केलेले गहू तसेच मायक्रोग्रीन्स तयार करून कोंबड्यांसाठी ठेवलेले आहेत. आपण काय करतो, एकाच प्रकारचं फीड कोंबड्यांना देत असतो, पण तसं न करता आपण वेगवेगळ्या प्रकारचं फीड तयार करून जर कोंबड्यांना दिलं तर कोंबड्या अगदी आवडीने ते फीड खात असतात आणि कोंबड्या जेव्हा भरपूर फीड खातील तेव्हा त्यांची ग्रोथ फास्ट होणार, चांगलं वजन वाढणार, त्या तंदुरुस्त राहणार आणि अंड्यांचं उत्पादन पण आपल्याला चांगलं भेटणार. आपण जर एकाच प्रकारचं फीडिंग कोंबड्यांना करत असलो तर कोंबड्या रोज रोज तेच तेच फीड खाऊन कंटाळून जातात आणि हळूहळू त्यांचं फीड खायचं कमी होऊन जातं आणि मग खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला भेटतात. उदाहरणार्थ अंड्यांचं उत्पन्न कमी होतं, कोंबड्यांचं वजन खूप कमी होतं किंवा मग खूप हळूहळू त्यांचं ते वजन वाढत असतं. तसंच त्यांची ग्रोथ पण एकदम स्लो होऊन जाते आणि फिडिंग कमी झालं तर कोंबड्या आजारी पडण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे कोंबड्यांचं फिडिंग कधीही कमी होणार नाही याच्याकडे नीट लक्ष द्यायचं आहे आणि त्यासाठी आपण त्यांना फीडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फीड देत राहायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केळीच्या झाडापासून एकदम फ्री ऑफ कॉस्ट अत्यंत हेल्दी आणि फ्रेश असं फीड मिक्सचर तयार करून दाखवलं होतं. ते तुम्ही चॅनल व्हिजिट करून बघू शकता. आणि आता या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोग्रीन्स तयार केलेले आहे आणि हायड्रोपोनिक पद्धतीने गहू उगवलेले आहे आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने, कोणत्याही प्रकारचा सेटअप वगैरे न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण हे गहू उगवून कोंबड्यांना खायला दिले आहे. आणि हे गहू जे आहेत ना, हे कोंबड्यांचं अगदी आवडीचं असं फेवरेट फीड आहे. आणि हे गहू जर आपण कोंबड्यांना खायला दिले तर सर्वात पहिले ते हे गहू फिनिश करणार आणि नंतर दुसऱ्या फीडकडे वळणार. तर गहू नुसते देण्यापेक्षा जर आपण ते अशा प्रकारे मोड आणून उगवून दिले तर त्याचे खूप सारे फायदे कोंबड्यांना होत असतात.
कोंबड्यांचं वजन लवकर वाढतं, ओव्हरऑल ग्रोथ चांगली होते आणि अंडी देण्याची क्षमताही वाढते. आपल्याला अंड्यांचं भरपूर असं उत्पन्न मिळतं. असे खूप सारे फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की आपण सोप्यात सोप्या पद्धतीने गहू कसे उगवू शकतो आणि खूप कमी खर्चात जास्तीत जास्त आणि अत्यंत हेल्दी आणि फ्रेश असं फीड कसं तयार करू शकतो. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.